शिवसेना आणि टोकरे फाउंडेशन आयोजित भव्य दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस, शनिवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वेळ सायंकाळी पाच वाजता, छत्रपती शिवाजी महाराज मैदान, ब्राह्मण आळी, नेरळ येथे. आयोजक श्री सुरेशदादा हरिश्चंद्र टोकरे, माजी अध्यक्ष, रायगड जिल्हा परिषद, माजी अध्यक्ष, कर्जत तालुका आगरी समाज संघटना.
कर्जत तालुक्यात एकीकडे मुसळधार पाऊस सुरू असताना माथेरान घाटात आणि कशेळे परिसरात असे एकूण दोन विचित्र अपघात घडल्याचं समोर आलंय. नेरळ परिसरात राहणारे स्थानिक रहिवासी विजय मिनमिणे आणि त्यांचा साथीदार मोहम्मद शेख हे माथेरान घाट फिरून घरी परतत होते. दरम्यान मागून भरधाव येणाऱ्या चारचाकी वाहनानं मिनमिणे यांच्या मोटरसायकलला कट मारून आपलं वाहन पुढे ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं मिनमिणे यांचा अपघात घडला. जखमींना तत्काळ भिवपुरी येथील रायगड हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. यावेळी मोहम्मद यांना उपचारानंतर घरी सोडण्यात आलं असून विजय मिनमिणे यांची प्रकृती अत्यंत चिंताजनक असल्याचं सांगण्यात आलंय. यावेळी सदर वाहन चालक हा फरार झाला. घटनास्थळी नेरळ पोलीस हजर राहून अधिक तपास करतायत. त्याचप्रमाणे तालुक्यातील दुसरा अपघात हा कशेळे खांडस येथे घडला. एक मालवाहू रिक्षा लोखंडी सामानाची वाहतूक करत असताना रस्त्याच्या चढावर लोखंडी सामान मागच्या बाजूला रस्त्यावर आल्यानं वजन वाढून रिक्षाचा पुढील भाग उचलला गेला. त्यामुळे रिक्षाचे चाक हवेत लटकल्यानं चालक अडकून पडला. यावेळी मोठी दुर्घटना होता टळली असून रिक्षातील जड सामान बाजूला करून रिक्षा सरळ करण्यात आली. हा अपघात कर्जत पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या कशेळे खांडस रस्त्यावर घडला. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.